मंडळी, पंढरपूर विठोबाचं घर, लाखोच्या ओढीनं चालत येणारी वारी, माऊली माऊलीचा जयघोष, गळ्यात टाळ आणि हातात चिपळ्या, ओठांवरती अभंग, कधी पावसात भिजत तर कधी रणरणत्या उन्हात चालत आलेले वारकरी, एकच ध्यास, एकच श्रद्धा, माझा विठोबा. पण या गाभाऱ्याच्या शांततेत एक इतिहास दडलाय. ज्या विठोबाला पाहण्यासाठी लाखोंची गर्दी, त्याच विठोबाभोवती शतकानुशतकं सत्तेची, परंपरेची आणि सत्तेच्या राजकारणाचीही वर्तुळं रेखाटली गेली आहेत. या भक्तीच्या मंदिराभोवती एक फार जुनं आणि विसरलं गेलेलं सत्ता संरचनेचं चक्र फिरत राहिलं आहे. या साखळीत एक अत्यंत महत्त्वाचा पण अनेकांना माहीत नसलेला भाग म्हणजे बडवे. माझा वाद माझ्या विठ्ठलाशी नाही, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे, हे राज ठाकरेंचं वाक्य जगजाहीर आहे. तसंच अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली तेव्हा त्यांनी शरद पवारांना पांडुरंगाचीच उपमा दिली आणि बडवे हा शब्द पुन्हा हायलाईट झाला. पण मंडळी, पंढरपूरच्या इतिहासात बडव्यांना खूप मोठं स्थान आहे बरं का. पण हे बडवे नक्की कोण, त्यांची भूमिका काय होती आणि आजही त्यांचा उल्लेख हा सतत राजकीय किंवा सामाजिक चर्चेत ऐकायला मिळतो. पंढरपूरच्या वारीच्या निमित्तानं आज आपण उलगडूया विठोबा भोवतीचे बडवे यांचा इतिहास. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, इतिहासकार सांगतात की पंढरपूर मंदिराच्या कारभारात अगदी येरवाड्याच्या पेशव्यांपासून ते ब्रिटिश काळापर्यंत काही विशिष्ट ब्राह्मण घराणी सेवक म्हणून कार्यरत होती. हे सेवक बडवे या संज्ञेने ओळखले जात. बडवे हे विठोबा मंदिरातील पुजारी, व्यवस्थापक, धर्मकृत्य करणारे आणि वारकऱ्यांसाठी दार उघडणारे अधिकारी होते. विठ्ठलाची मूर्ती, त्याची पूजा, त्याच्या आवडीनिवडी यावर नियंत्रण ठेवणारे हेच लोक होते. त्यांनी वारकऱ्यांना मार्गदर्शन केलं, रस्ते दाखवले, पूजा केली आणि यात्रेचा संपूर्ण कारभार सांभाळला. पण काही इतिहास संशोधकांच्या मते काळाच्या ओघात या बडव्यांची भूमिका बदलत गेली. जे आरंभी सेवक होते ते कालांतराने व्यवस्थापक आणि नंतर हक्क गाजवणारे अधिकारवाले झाले. काही विश्लेषक सांगतात की इंग्रजांच्या काळात बडव्यांची ही सत्ता इतकी मजबूत झाली होती की संपूर्ण पंढरपूरच्या देवस्थानवर त्यांचं नियंत्रण होतं. बडव्यांना दरबारात मान होता. त्यांच्या घराण्यांची नावं सनदांमध्ये नमूद होती. काही इतिहासकार यावर भाष्य करताना म्हणतात की ही फक्त पुजारी वर्गाची सत्ता नव्हती, तर हा सामाजिक श्रेणीमध्ये उच्च मानला गेलेला आणि आर्थिकदृष्ट्याही सशक्त झालेला एक घटक होता. वारकऱ्यांच्या पंढरपूरच्या विठोबावर अगाध विश्वास. पण अनेकदा हे भाविक मंदिरात गेल्यावर पूजा, साक्ष किंवा दर्शन यासाठी बडव्यांकडून घालण्यात येणाऱ्या अटीमुळे त्रासले गेले. अशीही उदाहरणं काही अहवालामध्ये नोंदवली गेली आहेत. काही अभ्यासक सांगतात की बडव्यांनी वारकऱ्यांना नियमित भेट देण्यासाठी शुल्क घेतलं, त्यांच्या भावनांना शिस्त लावली आणि मंदिर कारभारात एक प्रकारचा व्यवस्थात्मक कठोरपणा आणला. अर्थातच सर्व बडवे असे होते असं म्हणणं चुकीचं ठरेल, कारण याच वर्गातून अनेकांनी मंदिराचा शिस्तबद्ध कारभार सांभाळण्याचं कामही केलं. हे बडवे हे केवळ पंडित वर्गाचे प्रतिनिधी नव्हते, तर एका सत्ता केंद्राचे प्रतिनिधी होते. त्यांचं अस्तित्व हा पंढरपूरच्या मंदिर व्यवस्थेचा अनिवार्य भाग होता आणि त्यांच्याशिवाय यात्रेची कल्पनाच केली जात नसे. स्वातंत्र्यानंतर आणि विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीनंतर वारकरी संप्रदायामध्ये समानतेची जाणीव निर्माण झाली आणि त्यातून बडवे ही भूमिका पुनर्परिभाषित होऊ लागली. आजही पंढरपूरच्या संदर्भात बडवे हा शब्द काही वेळा टीकेचा विषय ठरतो. पंढरपुरातल्या विठोबा मंदिरातील प्रत्येक पुजाऱ्याला बडवे म्हणणं ही एक सरधोपटी समजूत आहे.
पण अभ्यासकांच्या मते प्रत्यक्षात या बडव्यांमध्ये देखील अनेक पोटगट आणि भूमिका होत्या. मंदिराची संपूर्ण व्यवस्था सांभाळणं ही बडव्यांची परंपरागत जबाबदारी होती. त्यात सर्वात महत्त्वाचं काम होतं मूर्तीची सुरक्षा आणि दैनंदिन पूजा व्यवस्थेचं नियंत्रण. विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार विठोबाची पूजा करणारे बडवे असत आणि रखुमाईची पूजा करणारे उत्पात. विशेष म्हणजे बहुतेक बडवे स्वतः प्रत्यक्ष पूजा करत नसत. त्यांच्या आधिपत्याखाली सेवेधारी नावाचे पूजक वर्ग कार्य करत असत. हे सेवेधारी देखील 7 प्रकारचे असतात. एक जण विठोबाला स्नान घालणारा, दुसरा कपडे नेसवणारा, तिसरा गंध व अत्तर लावणारा, बेनारे मंत्र म्हणत, हरिदास भजन करत, डिंगरे सजलेल्या देवाला आरसा दाखवत, दिवटे दिवटी घेऊन उभे राहत आणि डांगे चांदीचा दंड धरून पूजेचा भाग बनत. परिचारक पाणी गरम करून आणत आणि आरतीची तयारी करत. रखुमाईच्या मंदिरात मात्र हे सगळं उत्पात एकट्याने करत असत. केवळ मंत्र म्हणणारा गुरु वेगळा असायचा. ही सगळी मंडळी ब्राह्मण समाजातूनच येत असत. सकाळी मंदिराचे दरवाजे उघडणं, रात्रभर मंदिरात थांबणं, पूजेपासून नैवेद्यापर्यंत आणि उत्सवांच्या आखणीपर्यंत संपूर्ण व्यवस्था ही बडव्यांकडे असायची. विशेष म्हणजे प्रत्यक्ष पूजा न करताही बडव्यांना देवासमोर दक्षिणा मागण्याचा अधिकार होता आणि त्यामुळेच मंदिराची कथित मालकी ही त्यांच्या ताब्यात असल्याचं अनेक अभ्यासात नमूद करतात. यामुळे बडवे हटाव चळवळ सुद्धा सुरू झाली होती. संत चोखोबा हे सुमारे 700 वर्षांपूर्वीचे महान संत. त्यांच्या अभंगातून विठोबाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना बडव्यांकडून होणाऱ्या त्रासाची झलक आपल्याला दिसते. त्यांनी एका अभंगात अगदी थेट लिहिलंय, धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती असा काहीतरी अपराध. म्हणजे चोखोबा स्वतः म्हणतात की बडवे मारतात, एवढं त्या काळीही हे प्रकरण गंभीर होतं. आणि आज तर विठोबाभोवती बडवे हा शब्दच राजकीय भाषेत उपहासाने वापरला जातो. अजून एक मोठा ऐतिहासिक प्रसंग घडला. साने गुरुजींनी पंढरपूरच्या मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा यासाठी लढा दिला. विठोबा सर्व जातींचा, कष्टकऱ्यांचा देव आहे, पण तरीही मंदिरात सर्वांना प्रवेश नव्हता. याच अन्यायाच्या विरोधात साने गुरुजींनी उपोषण केलं. त्यांच्या या लढ्यावर साधना प्रकाशनाने पुस्तक देखील प्रकाशित केलं आहे. साने गुरुजींचा पंढरपूर मंदिर प्रवेश लढा. 1960च्या दशकानंतर यांच्याबद्दलच्या तक्रारी अधिक वाढू लागल्या. हे केवळ धार्मिक सेवेसाठी नसून अनेकदा लुबाडणूक, मनमानी आणि जातीवर आधारित वागणूक देत असल्याची तक्रारी होत्या. त्यातूनच पुढे बडवे हटाव ही चळवळ उभी राहिली. ही लढाई थेट कोर्टात गेली आणि तब्बल 40 वर्ष न्यायालयात चालली. अखेर 2014 साली सुप्रीम कोर्टाने बडव्यांच्या विरोधात निर्णय दिला. या लढ्यात विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे कार्यकर्ते डॉक्टर भारत पाटणकर यांनी फार मोठं योगदान दिलं. सुप्रीम कोर्टात केस पडून राहिली म्हणून त्यांनी सरकारवर दबाव टाकण्यासाठी मोर्चे, ठिय्या आंदोलन, बेमुदत उपोषण केलं. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांना थेट भेटून विठोबाच्या महापूजेला विरोध केला आणि त्यावरच बैठक झाली. एकंदरीतच राजकीय भाषणांमध्ये, टीव्ही चर्चांमध्ये हा शब्द कधी वर्चस्वाचं प्रतीक म्हणून वापरला जातो, कधी अन्यायाचं. पण यातून एक गोष्ट निश्चित दिसून येते, विठोबा फक्त श्रद्धेचा नव्हे तर सामाजिक बदलाचा केंद्रबिंदू बनला आहे. बडव्यांबाबतचा इतिहास समजून घेतला की आपल्याला हे लक्षात येतं की भक्तीचा रस्ता हा नेहमीच सोपा नसतो. तो अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वळणांनी भरलेला असतो. शेवटी एकच म्हणावंसं वाटतं, विठोबाच्या दारी येणारा प्रत्येक जण समान असेल, त्याला कोणी अडवू नये, त्याच्या श्रद्धेला कोणी किंमत लावू नये. बडव्यांची भूमिका इतिहासात काय होती याचं मूल्यांकन प्रत्येकाने आपल्या ज्ञानावर आणि विवेकावर आधारित करावं.
पण हा इतिहास सांगणं, तो समजून घेणं हे आपलं काम आहे. कारण श्रद्धेच्या वाटेवर चालताना आपल्याला इतिहासाची सावली आणि वर्तमानाची दिशा दोन्ही माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला या इतिहासाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.